तुमचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार होता, परंतु मी पुन्हा तुम्हाला आणले. मी जर तुम्हाला आणले नसते तर काँग्रेसमध्ये तुम्हाला फडका मारायला देखील ठेवले नसते, अशी टीका ठाकरे गटाने ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्यावर केली आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिंदे गटाने आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी रात्री पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी विचारे यांनी म्हस्के यांच्या कथित काँग्रेस प्रवेशाचा मुद्दा काढून त्यांच्यावर टीका केली. तुमचा काँग्रेसमध्ये प्रवेश होता. तुमचा जर काँग्रेसमध्ये प्रवेश झाला असता तर फडका मारायला पण तुम्हाला ठेवलं नसतं. तुम्ही पहिल्यांदा माझे आभार माना, नंतर बाकीच्यांचे माना, अशी टीका राजन विचारे यांनी म्हस्के यांच्यावरती केली आहे. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केली. शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना झाला, त्याच्यावरती यांचं तोंड बंद होतं. त्यावेळेला खऱ्या अर्थाने जर तू हिंदुत्व म्हणता तुम्ही तर तुमचे हिंदुत्व गेले कुठे, असा आरोप विचारे यांनी शिंदे गटावर केला. ठाणे महानगरपालिका यांच्यामुळेच डबघाईला आली आहे. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली असतानाच त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहे. ठाणे महानगरपालिकेची अवस्था वाईट झालेली आहे. आज ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी होते, लोक रस्त्यावर येत आहेत. आजसुद्धा ठाण्यात अवजड वाहने रस्त्यावर दिसत आहेत. मी पक्षात गेलो नाही म्हणून दिघे साहेबांच्या स्मारकाचा प्रकल्प रद्द. दर निवडणुकीला दिघे साहेबांचा विषय काढायचा आणि वेगवेगळ्या दिशाभूल करायची. ठाणे जिल्ह्याच्या दैवत आनंद दिघे यांचे स्मारक छत्रपती शिवाजी महाराज मैदानात होणार होतं, पण स्मारकाचा प्रकल्प रद्द केला. याचं कारण म्हणजे मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून, असंही ते म्हणाले.
धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि मला वाटतं या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाला दिघे साहेब काय होतंय हे सर्वांना माहिती आहे, तुमच्या पत्रकारांना सुद्धा माहिती आहे. ज्या दिघे साहेबांनी आज जी काही गद्दारी झालेली आहे त्या गद्दारीला कधीच थारा दिला नसता आणि त्यांनी जो पिक्चर काढला त्यामध्ये तर गद्दारांना क्षमा नाही हे त्यांचं वाक्य होतं. आणि आज जे काही गद्दार मोकाट सुटलेले आहेत आणि दिशाभूल ठाणेकरांना असेल, महाराष्ट्रातील जनतेला दिशाभूल करण्याचं काम ही मंडळी करतायत. आणि आज तुम्हाला माहिती असेल केदारनी सांगितलं की दिघे साहेबांचं स्मारक कुठे झालं, दिघे साहेबांचं प्रवेशद्वार कुठे गेलं आणि कशा पद्धतीने आज त्या आनंद आश्रमामध्ये स्वतःचं नाव कसं लावलं गेलं. अरे दिघे साहेबांनी कधी स्वतःचं त्या आनंद आश्रमाला कधी नाव दिलं नाही, परंतु ते गेल्यानंतर लगेच त्या आनंद आश्रमाचा कब्जा घेऊन त्या ठिकाणी स्वतःचं नाव ते लावण्यात आलं. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठाणे शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. परवाच भारत पाकिस्तान मॅच झाले, त्याच्यावरती त्यांचं तोंड बंद होतं. त्यावेळेला खऱ्या अर्थाने जर हिंदुत्व म्हणता तुम्ही तर खरं तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? त्यावेळेला तुम्ही विरोध करायला पाहिजे होतात की आज ही पाकिस्तानची मॅच झाली कशी, पहलगाववर झालेला हल्ला आणि त्या निष्पाप हे जे गेलेले बळी, आज महिलांचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलेलं असताना सुद्धा, आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या आज ते जे चार लोक जे गेले, चार महिला आज त्या त्यांचं कुंकू पुसलं गेलं, ते आमच्या डोंबिवलीतल्या ही सर्व मंडळी होती आणि त्यांच्या जखमेवरती मीठ पुसण्याचं काम त्या ठिकाणी केले. त्या गोष्टीला आज जवळजवळ मला वाटतं एकशे सेहेचाळीस दिवस झाले. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी भारत पाकिस्तान आता सोमवारी सुद्धा मॅच होत आहे. हिंमत असेल तर थांबवा जरा, लोकांच्या भावनेचा आदर करा. आज तुम्ही ठाणे शहराची जी काय परिस्थिती निर्माण झाली, ज्या ठाणे महापालिकेच्या निवडणुका होऊ येत आहेत आता, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने आज ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज चाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी ठाणे महापालिकेचा शिल्लक आहेत, त्यातले तेरा कोटी आज पा पाणी खात्याचे त्या ठिकाणी द्यायचे आहेत, बी एम सीचे पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर तुमचे एम एस आर डी सीचे पैसे द्यायचे आहेत, आज तुम्ही एम I D सीचे पैसे द्यायचे आहेत. आणि असं असताना सुद्धा आज या ठाणे महापालिका एवढी डबघाईला झालेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहेत. आज तुम्ही बघितले असेल ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी होते आणि लोक रस्त्यावर येत आहेत. तुम्ही तीन तीन वेळा मंत्री म्हणून त्या ठिकाणी सांगताय की ह्या ठिकाणी जी आर काढलाय, आज सुद्धा या ठाणे शहरामध्ये मोठमोठे कंटेनर त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे तुमचं कोण ऐकत नाही. ही परिस्थिती आज सबंध ठाणेला महाराष्ट्रातल्या लोकांना दिसतंय. आणि म्हणून आज या गोष्टी ठाणे जिल्ह्याचं आमचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, आमचे गुरुवर गुरुवर्य आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा आमचं दैवत आहे. आणि असं असताना आज कशा पद्धतीने त्यांचा त्या ठिकाणी अवमान केला जातो आणि कशाचा कशा पद्धतीने धचमा करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्यामुळे आज ही जनता ओळखून आहे आणि जनता नक्कीच या निवडणुकीत त्यांना त्यांचा धडा शिकवतील.
दिवसभर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विषयावरनं एक खूप मोठा गदारोळ करण्याचा प्रयत्न अनेकांनी या ठाण्यामध्ये केला. ज्यांनी आज ही प्रेस कॉन्फरन्स दिली, जे खासदार आहेत ते पायामध्ये चपला घालून, जे मी अनेक वेळेला ट्विट आणि या आपल्या प्रसारमाध्यमातून दाखवलं, ते त्या साहेबांच्या प्रतिमेच्या समोर उभं राहून पुष्पगुच्छ देत आहेत, तेव्हा साहेबांच्या प्रतिमेचा आणि साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. तिथे जो पैसा उडवला गेला त्या आनंद मठामध्ये, तेव्हा दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. म्हणजे वेळोवेळी दिघे साहेबांचा अपमान ह्यांनी करावा, पण दिघे साहेबांचं नाव आलं की वेळोवेळी राजकारण करायचं. आणि ते मी दरवेळेला सांगत आलेलो आहे की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला दिघे साहेब कसे गेले आणि आम्हाला ते बोलायला लावू नका, हा विषय फक्त काढायचा आणि इलेक्शन झाल्यानंतर तो विषय संपायचा. हेच घाणेरडं राजकारण हे लोक आज त्यागत करत आले. मला असं वाटतं की सर्वसामान्य जनता, या ठाण्यातली जनता ज्यांनी दिघे साहेब घाणेरडं राजकारण आहे हे खऱ्या अर्थाने माहिती आहे. दिघे साहेब दिघे साहेब तुम्ही करता, दिघे साहेबांच्या संस्कारावरती खऱ्या अर्थाने जर का तुम्हाला चालायचं होतं तर दिघे साहेबांनी जे चालू केलेले जे काय उत्सव होते तिकडे स्वतःचं नाव लावलं. जो आनंद मठ दिघे साहेबांना दिघे साहेबांनी आयुष्यभर तिकडे स्वतःची पाठी लावली नाही, तिकडे आज तुम्ही ते कब्जा करून त्याच्यावरती स्वतःचं नाव लावलं. या पद्धतीचा वाद निर्माण करून कुठेतरी लोकांना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न चाललाय का असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून या लोकांनी या शिवसेनेवरती किंवा शिवसेना नेत्यांवरती कधी टीका